मंडळी नमस्कार. खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. भारताच्या एका गृहमंत्र्याने हा भगवा दहशतवाद असल्याचं बोललं होतं आणि मला वाटतं ते गृहमंत्री सुशील कुमार शिंदे असावेत. ते वाक्य जरासं ऐका.
हमारे पास ये रिपोर्ट आ गई है इन्वेस्टिगेशन में, ये भारतीय जनता पार्टी हो या आरएसएस के हो, उनके जो ट्रेनिंग कैंप्स है वो हिंदू टेररिज्म बढ़ाने का काम वो देख रहे हैं. इस पर भी हमारी बड़ी कड़ी नजर है.
एवढ्यावर नाही भागत, अजून एका गृहमंत्र्यांनी सॅफ्रॉन टेररिझम हा शब्द वापरला होता. मला वाटतं ते पी चिदंबरम असावेत. तेही जरा ऐका.
The recently uncovered phenomenon of saffron terrorism that has been implicated in many bomb blasts of the past.
ऐकलं? या दोघांनीही हा शब्द वापरल्यानंतर हे दोघंही ज्या पंतप्रधानाच्या काळात गृहमंत्री होते ते मनमोहन सिंग हे काँग्रेसचे शेवटचे पंतप्रधान ठरले. पुन्हा काँग्रेसचा पंतप्रधान होणे नाही अशी अवस्था या देशामध्ये आली. 2014, 2019, 2024 देशाच्या पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदी आले. या हिंदू दहशतवाद म्हणण्याची प्रवृत्तीच काँग्रेसला संपवत आली आहे. हे उदाहरण डोळ्यासमोर असताना सुद्धा अजून एक कोणीतरी लवांडे नावाचा लफंगा भिडे गुरुजींच्या धारकऱ्यांना, खरं तर ते धारकरी आणि वारकरी आहेत, या धारकऱ्यांना दहशतवादी संबोधतो. तो डायरेक्ट डायरेक्ट दहशतवादी म्हणतो. जरा ते ऐका.
हा संभाजी भिडे स्वतःला गुरुजी समजतो. त्याने हजारो धारकरी पोरं जी आहेत, ज्यांना स्वतःची विवेक बुद्धी वापरायची नसते, अशा धारकऱ्यांना घेऊन तिथं गडकिल्ले मोहीम वगैरे राबवण्याचा जो काय त्यांचा नेहमीचा प्रकार असतो, गडांचं काहीतरी सांगायचं, शिवाजी महाराजांचा अर्धवट काहीतरी चुकीचा इतिहास सांगायचा, त्यांची माथी भडकवण्याचा कार्यक्रम करायचा, त्यांना एक हिंदू आतंकवादी बनवण्याचाच तो एक प्रकार आहे. धारकरी हे आतंकवाद्याच्याच मोडमध्ये जाणारे असतात, हे सचक विवेक बुद्धीने विचार करणारे नसतात.
आता हा लवांडे नावाचा परवक्ता शरद पवारांची राजवट संपविण्याच्या वाटेवर निघाला आहे की काय असा प्रश्न मला पडतो. कारण हे लवांडे महाशय शरद पवारांच्या पक्षाचे प्रवक्ते आहेत.
म्हणजे हिंदू दहशतवाद हा शब्द तुम्ही वापरणार असाल आणि त्या महात्म्यांच्या अनुयायांना दहशतवादी म्हणणार असाल तर तुम्ही कोणाला दहशतवादी म्हणताय याची जाणीव ठेवली पाहिजे. श्रद्धेय होय, पुन्हा एकदा म्हणतो, श्रद्धेय संभाजी भिडे गुरुजी हे आमच्यासाठी श्रद्धेय आहेत, कारण छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराष्ट्र धर्म यासाठी अवघ आयुष्य वेचणाऱ्या वयाच्या 80कडे झुकत चाललेल्या तरुणाला आम्ही श्रद्धेय मानतो. आणि नुसते आम्ही मानतो असे नाही, तर महाराष्ट्रातला लाखो लाखो धारकरी छत्रपती शिवरायांचा वारकरी होतो आणि तो गुरुजींचा अनुयायी होतो. गुरुजींच्या अनुयायाला मारणे, संपविणे हे शिकवलेलं नाही. गुरुजींच्या अनुयायाला काही शिकवलं जात असेल तर ते शिवरायांचं वागणं कसं आहे, शिवरायांचं वर्तन कसं आहे आणि त्यातून मी माझं आयुष्य कसं उभं करावं हे शिकवलं जातं. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीला माझ्या चपलेचाही स्पर्श होऊ नये म्हणून आयुष्यभर पायात चप्पल न घालता फिरणारा महात्मा महाराष्ट्रातल्या करोडो करोडो मराठी तरुणांना व्यसनांपासून मुक्त करतो आहे, शिवरायांच्या भजनी लावतो आहे, बलोपासना करायला शिकवतो आहे, महाराष्ट्र उभा करण्यासाठीचे प्रयत्न करतो आहे. त्या तरुणांना तुम्ही दहशतवादी म्हणताय? लवांडे, गुरुजींच्या तालमीत तयार झालेला प्रत्येक धारकरी दहशतवादी व्हायचं ठरवलं ना तर लवांडे, दहशतवादाचा द उच्चारण्याची क्षमता सुद्धा तुमच्यात येणार नाही हे लक्षात ठेवा. कधी कधी फारच नरमाईनं सांगून जमत नाही, तर कधी कधी फारच कठोरपणे सांगावं लागतं. तो कठोरपणा सांगण्यासाठी मी आत्ता आलोय. ते आग्यामोहाळ शांत आहे आणि मकरंद चाखून आणून साठवायचं काम करतंय, तोवर त्याला गुपचूप ते काम करू द्या. शिवरायांच्या विचारांचा मकरंद वेगवेगळ्या ठिकाणावरून वेचून आणणारे तरुण जोपर्यंत आपल्या मोहाळात मध जमा करण्याचं काम करतायत तोपर्यंत ते शांत आहेत. पण ते मोहाळ उठवून तुम्ही जर काही गोंधळ करण्याचा विचार करत असाल तर त्या मोहाळाच्या लाखो लाखो मधमाशा तुम्हालाच डंख मारतील हे लक्षात ठेवा. छत्रपती शिवाजी महाराज हे या पोरांचा प्राण आहेत आणि त्यांच्याच विचारांवर ही मुलं काम करत असतात. छत्रपती शिवरायांच्या विचारांवर काम करणाऱ्या मुलांना दहशतवादी म्हणून हे लवांडे त्यांचा अपमान करत असतील तर ते छत्रपती शिवरायांचा सुद्धा अपमान करतायत हे लक्षात ठेवायला हवं. आणि जरा मला एवढंच सांगायचंय या लवांडेंना, मिस्टर लवांडे, दोन गृहमंत्र्यांनी काँग्रेसचं अस्तित्व संपवून टाकलंय. तुमचा पक्ष तर की झाड की पत्ती आहे, कारण तो आहेच 3.5 जिल्ह्यापुरता. उडताय किती, बोलताय किती, हे आग्या मोहाळ मागं लावून घेऊ नका आणि उगाचच त्रास करून घेऊ नका. यावर एकच उपाय आहे, गुरुजींच्या चरणाजवळ जाऊन सगळ्या पोरांची माफी मागणे हाच एकमेव पर्याय लवांडेंच्या समोर उरतो. अन्यथा यांच्या पक्षाचं अस्तित्व संपून जाणे एवढा एक पर्याय उरतो. नमस्कार.